नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक बारा जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आहे बारा तारखेला पावसाची जा पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. तसेच आज दिनांक आहे अकरा जुलै. तर आज रात्रीच्याला जे आपला आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे बीड, जामखेड, अहमदनगरचा काही भाग म्हणजे पैठण, पाथर्डी आणि बगूर, घोडेगाव, गेव गेवराई, माजलगाव, पाथरी, सेलू, परतूर, अंबड, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच हिंगोली, परभणी, नांदेड, माजलगाव, परळी, उदगीर. तर या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आपला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. परंतु काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊससुद्धा पडू शकतो आणि काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे आज रात्रीच्याला जे आहे आपला उत्तर महाराष्ट्रातील जे आहे नाशिक भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मनमाडमध्ये सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता राहील आज रात्रीच्याला. पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली आणि मुंबई या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्या इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला शक्यतो आज पावसाची शक्यता राहणार नाही, हवामान कोरडे राहील. तर उद्या दिनांक आहे बारा जुलै. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण काल सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपला बारा तारखेला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे उद्याच्याला जे आपला दुपारनंतर जे आहे पावसाला सुरुवात होईल आणि उद्याच्याला जे आहे सर्वात जास्त पावसाची शक्यता म्हणजे सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि दुपारच्या दरम्यान म्हणजे दुपारी दोन आणि दोनच्या दरम्यान जे आपला उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे दोन दुपारच्या दरम्यान जे आपलं पावसाला सुरुवात होईल. तर दुपारच्याला जे आहे उद्या दुपारचे दुपारी आणि सायंकाळच्या दरम्यान नाशिक, पालघर, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर, खेड, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, चिखली, सिल्लोड, च चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, धुळे, परोडा, जळगाव, पैठण, तसेच जामखेड, बीड, माजलगाव, केज, परळी, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, जेजुरी, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, पंढरपूर, सोलापूर. जवळजवळ हा पाऊस जे आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे दुपारनंतरचे सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहील. उद्या जे आपल्याला रात्रीच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, लोणार, अकोला, अमरावती तसेच जळगाव या भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे सायंकाळ दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर उद्या जे आपल्याला दुपार दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आपल्या दुपारपर्यंत आपल्या शेतीची कामे करून घ्यावीत आणि दुपारनंतर पावसाला उद्याच्याला जे आहे सुरुवात होणार आहे. दुपारच्या दरम्यान दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची पावसाचा जोर जास्त राहणार आहे आणि रात्रीच्याला फक्त मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये तेरा तारखेला सुद्धा जे आपल्या राज्यामध्ये जो पावसाची शक्यता राहणार आहे रात्रीच्या दरम्यान, दुपारच्या सायंकाळच्या दरम्यान. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे रोज सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पावसाला सुरू सुरुवात होईल, दुपारच्या दरम्यानच पावसाला सुरुवात होईल. हा पाऊस मराठवाड्यामध्ये सुद्धा पडणार आहे आणि विदर्भामध्ये सुद्धा राहील आणि संपूर्ण भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर राज्यामध्ये जवळजवळ वीस तारखेपर्यंत आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे खूप पावसाची शक्यता राहणार आहे. आणि अठरा तारखेला जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला मुंबई साईडला अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते अठरा तारखेला. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा, पालघरमध्ये सुद्धा आणि पुणे भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे अठरा तारखेच्या दरम्यान जे आपल्याला <coughs> अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे अठरा तारखेच्या दरम्यान. तर हवामानामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो उद्याचा अंदाज त्यामध्ये आपण राज्यामध्ये जे आपल्याला पुढील दोन ते तीन दिवसाचा अंदाज या ठिकाणी आपण सांगू शकतो. परंतु तर राज्यामध्ये उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपल्याला उद्याच्याला हवामान कोरडे राहणार, दुपारच्या दरम्यान राज्याला पावसामध्ये सुरुवात होईल आणि तेरा तारखेलासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. तेरा तारखेलासुद्धा जे आपल्याला सकाळच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील पाऊस मुंबई साईडला भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला तेरा तारखेला पाहायला मिळेल आणि दुपारच्या दरम्यान जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेरा तारखेलासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आहे तेरा बारा तेरा आणि चौदा तारखेदरम्यान जे आपल्याला चौदा तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे फक्त आणि उद्याच्याला जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते आणि तेरा तारखेलासुद्धा जे आपल्या राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे रोज पावसाची शक्यता रोज राहणार आहे, म्हणजे प्रत्येक भागामध्ये पाऊस पडणार आहे. हा पाऊस जे आपल्याला भाग बदलत राहणार आहे. या वीस तारखेच्या दरम्यान आपल्याला रोज कुठे ना कुठे पाऊस पडेल, रोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. आणि परंतु जे आहे सतरा तारखेपासून ते एकोणीस तारखेच्या दरम्यान जे आपल्याला सतरा अठरा तारखेदरम्यान आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये जे आपल्याला तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद. तसेच जे शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज शक्यतो पावसाचा जोर कमीच पाहायला मिळालेला आहे. तसेच पुढील काही तासामध्ये आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते आज रात्रीच्या दरम्यान. तसेच शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे आपल्याला उद्याच्याला दुपारच्या दरम्यान, दुपार ते सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर दुपारपर्यंत जे आपल्या शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे करून घ्यावीत. दुपार दुपारपर्यंत जे आहे आपल्याला रोज पाऊस पावसाची शक्यता राहणार आहे. दुपारनंतर रोज पाऊस राहील दुपार ते सायंकाळच्या दरम्यान. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे कामे जे आहे दुपारपर्यंत काय असेल ते करून घ्यावी आणि दुपारच्या नंतर जे आहे राज्यामध्ये पावसाचं पावसाचं जे शक्यताच विजाचा कडकडाट जर झाला तर शेतकऱ्यांनी जे आपल्याला शक्यतो घरी घराकडे जावे. तर या महिन्यामध्ये जे आपल्याला जुलै महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस राहणार आहे. जुलै महिन्यामध्ये जे आहे या महिन्यामध्ये जवळजवळ तीस तारखेपर्यंत तीस जुलैपर्यंत रोज पाऊस पडेल. रोज कोणत्या ना कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर पावसामध्ये काही खंड वगैरे काही पडणार नाही. त्यामुळे शेत यंदा जे आहे पिके वगैरे जे आहे चांगले येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तसेच तुमच्या भागामध्ये जे आहे कोणकोणत्या भागामध्ये आज पाऊस झाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये आपण जे अंदाज सांगितलेला आहे उद्याच्याला कोणत्या कोणत्या भागामध्ये प पाऊस आपण सांगितला तो खरा ठरला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले शकता असेच हवामान जाणून घेण्यासाठी. तर धन्यवाद.